कुपवाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांचा उत्कृष्ट कार्याबद्दल स्वातंत्र्य दिनी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते गौरव. कुपवाड MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर व त्यांच्या टीमनं बनावट नोटा प्रकरणाचा योग्य तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. न्यायालयानं सर्व आरोपींना दोषी धरून आरोपींना न्यायालयात 4 वर्ष 6 महिने इतकी शिक्षा ठोठावण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांनी या बनावट नोटा प्रकरणात तपासाला योग्य दिशा देऊन महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या कार्याबद्दल आज 79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहण प्रसंगी उच्च व तंत्रशिक्षण मंत्री व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे आदींसह अन्य प्रमुख अधिकारी, वकील, सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.